नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बॉइल्ड एग करी बनवणार आहोत. अगदी मस्त चटपटीत अशी बनवणार आहोत, झणझणीत. त्यासाठी मी इथे चार अंडी उकडून घेतलेली आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया. ते मी आधी भांड्यामध्ये हे चार पाच काजू घेतलेले आहेत मी आणि दहा बारा काळी मिरीचे दाणे, एक चमचा धणे अख्खे घेतलेले आहेत आणि दोन लवंग आहेत. आता याचा आपण एक छान पूड करून घेऊया. तर ही याची अशी ही भरड झालेली आहे. आता ह्याच्यात आपण हा एक कांदा घेतलेला आहे मी मध्यम आकाराचा, तो घालायचा आहे. हे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत दोन तीन आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या. तर परत ह्याची पेस्ट करायची आहे. पेस्ट आपली छान झालेली आहे. आधी आपण जो सुका मसाला होता, धणे, काळी मिरी आणि लवंग, तो घातला आणि काजू, कारण जर दोन्ही एकदम घातलं कांद्यासकट तर मग ते बारीक बरोबर होत नाही, म्हणून आधी कोरा मसाला आहे तो वाटून घ्यायचा आणि मग हे आलं, लसूण आणि कांदा घालायचा आहे. आता आपण पॅन गरम करायला ठेवूया आणि ग्रेव्ही बनवूया. पॅन तापत ठेवलेला आहे, तेल घालूया आपण, हिंग, जिरं, लसूण, लसूण छान तांबूस झाला. आता आपण ही यातली अर्धी पेस्ट घालणार आहोत. आणि यात हळद. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त असेल तर पूर्ण पेस्ट तुम्ही घालू शकता. हे मी नेक्स्ट टाईमच्या ह्याच्यासाठी दुसऱ्या भा रस्स्याच्या भाजीसाठी पण ही वापरू शकतो आपण. लाल तिखट, आणि टोमॅटो. आता ह्या एक मिरची आहे, अशी स्लिट केलेली आहे, ती टाकायची. आणि हे फ्रेश काजू आहेत, ओले काजू. चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मीठ टाकूया. आणि आता आपण ह्याच्यात गरम पाणी टाकूया ग्रेव्ही बनवण्यासाठी. गरम पाण्यामुळे काय होतं, तरी चांगली येते रस्स्याला आणि रंगही छान येतो. आता टोमॅटो आणि काजू शिजेपर्यंत आपल्याला हे असंच मंद गॅसवर ग्रेव्ही शिजत ठेवायची आहे. रस्सा आपला चांगला शिजलेला आहे आणि टोमॅटो पण चांगले एकजीव झालेले आहेत. आता आता आपण हे बॉइल्ड एग्स टाकूया. आता ही कसुरी मेथी मी तव्यावर जरा गरम केलेली आहे, अगदी बघा अशी क्रिस्पी केलेली आहे. ती अशी त्याचं थोडे चुरून अशी टाकायची आहे, म्हणजे एक छान फ्लेवर येतो त्याचा. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुमची अंडा करी कशी झाली ते. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.